जय हरी विठ्ठल या आपल्या कार्यक्रमामध्ये आम्ही वारकरी माऊलींसाठी एक प्रश्नोत्तराची एक छोटी स्पर्धा घेत असतो. पाहूयात आता आजच्या भागामधले कोण ठरलेत भाग्यवान वारकरी.
चला, सगळ्या तयार आहात? हां, प्रश्न विचारल्यानंतर फक्त हात वरती करा, मी सांगेन कोणी उत्तर द्यायचं. पहिला प्रश्न, संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. फक्त प्रश्न असा आहे की त्यांनी कितव्या वर्षी हा ग्रंथ लिहिला? या, <laughs> तुमचं नाव सांगा.
माझं नाव संजीवनी मधुकर रुपनर.
कुठून आलात?
मी MUMBAI वरून आले.
बरं, आता नाव उत्तर सांगा.
हां, संत ज्ञानेश्वर माऊलींनी वयाच्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. लिहि लिहिला नाही, त्यांनी सांगितला आणि सचिना सच्चिदानंद बाबांनी लिहिला.
वा, खरंय, अतिशय योग्य उत्तर यांनी दिलेलं आहे. त्यांना आमच्या राजबिंदू या सहप्रायोजकांकडून हे छोटंसं गिफ्ट आपण देऊया. असं असं धरूया. चला, आता दुसरा प्रश्न. त्यांनी उत्तर दिलं की त्यांनी हा ग्रंथ लिहिला. आता सगळ्यांनी सांगा, हात वरती करा, हा ग्रंथ कुठे लिहिला? या, नाव सांगा तुमचं.
मनीषा चंद्रकांत पोरे.
कुठून आलात?
मी तासगाव, सांगली.
तासगाव. आता सांगा कुठे लिहिला?
हो. नेवाशाला.
अगदी बरोबर, नेवासा या ठिकाणी माऊलींनी हा ग्रंथ लिहिला. ग्रीन गोल्ड सीड्स यांच्याकडून हे छोटंसं गिफ्ट.
रामकृष्ण हरी.
आणि आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न, तोही नीट ऐका, तुम्हाला उत्तर येईल. माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये बंधुभेट होते, ती कोणाची आणि ती कुठे होते? बंधुभेट होते ती कोणाची? बरोबर आहे, या.
सासवडमध्ये माऊलीच्या पालखीसमोर सोपान काकाची भेट होती. रामकृष्ण हरी.
हां, पण मुख्य भेट जी आहे ती तोंडले भोंडले या ठिकाणी होते आणि याला बंधुभेट असं म्हटलं जातं पालखी सोहळ्यामध्ये. अभिनंदन, आपण यांना देऊया ही एक छोटीशी छत्री. आणि तुमचं नाव सांगा.
सरस्वती घुले, जालना.
कुठून आलात? जालन्यावरून. वा, तर तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून आभार, तुम्ही सहभागी झालात त्याबद्दल. कुंडली कवरदे हरी विठ्ठल देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, की जय,
तुकाराम महाराज की जय. संतान की जय.
जय, जय हरी विठ्ठल.